कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
वीज ग्राहक संघर्ष समिती महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्हा महाविकास आघाडी आणि इतर समाजसेवी संघटनांकडून स्मार्ट प्रीपेड वीज मीटर विरोधात कुडाळमध्ये विराट धडक मोर्चा काढण्यात आला. वीज ग्राहक संघर्ष समितीचे राज्य निमंत्रक संपत देसाई यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य मोर्चा काढण्यात आला.
की तुम्ही अदानीला जी जागा दिली आहे ती तुम्हाला अधिकृत पत्र आलंय काय? काय पत्र आलंय? नाही नाही, काय पत्र आलंय? काय पत्र आलं? पण मग उद्या आम्हाला पत्र देतो, आम्हाला बसायला जागा द्या. नाही नाही, तुम्ही त्या माणसाला, नाही नाही, तुमच्या लेवलला आधी हे करायचं की तुम्ही त्या माणसाला इथे बसायला द्यायचं नाही, तुम्ही बाहेर घ्या. एक दोन. दुसरा विषय काय माहिती आहे की तुम्ही कोणाला एखादा मीटर फॉल्टी झाला, तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना लावा की नाही, एखादा मीटर फॉल्टी झाला तर तुम्ही कुठला मीटर देणार? दुसरा मीटर कुठला देणार? नाही, दुसरा कुठला मीटर देणार तुमच्याकडे? मग 54 मीटर काढायचं नाही, तुम्ही लाईट चालू ठेवा. हा,
साहेब, आमची प्रमुख मागणी अशी आहे की जोपर्यंत जनसुनावणी होत नाही, लोकांची मतं जाणून घेतली जात नाहीत, तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत मीटर बसता कामा नये.
नाही, आणि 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 मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे विधानसभेत की आम्ही लोकांवर सक्ती करणार नाही. तुम्ही कुठं ते मीटर आणा ना.
पण थांबा, ही मागणी तर मान्य करता की नाही?
नाही, दोन विषय आपण
2 मिनिटं.
बोला बोला. आणि त्याचं बिल जमा करायचं नाही. हे दोनच विषय तुम्ही घ्या, बाकी तिसरा विषय घेऊच नका. हा.
खाजगीकरणाच्या पहिलं पाऊल म्हणून जो स्मार्ट प्रिपेड मीटर बसवला आहे आणि त्याच्या विरोधात आज आंदोलन या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये आज आंदोलनाची ठिणगी आज कुडाळमध्ये पडत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले संपत देसाई आहेत, संदेशजी पारकर आहेत, संजयजी पडते आहेत, अमितजी सामंत आहेत, इर्शाद आहेत, माझ्यावर आले माझे सर्व सहकारी आहेत आणि उपस्थित आपण सर्व वीज ग्राहक आहात, आमचे सुनील शिंगरे आहेत. खरं तर गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी पावसाळी अधिवेशनामध्ये प्रीपेड मीटर सुरू करण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. त्यावेळी विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट जे आज मिनिट्स म्हणून या ठिकाणी विधानसभेमध्ये आहे की त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की स्मार्ट मीटर फक्त हे सरकारी कार्यालयामध्ये लागतील. परंतु विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेचा निवडणुकीचा पैसा जो महाराष्ट्रामध्ये अमाप खर्च झाला तो कोणी दिला असेल तर तो अदानींनी दिला आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 3 कोटीपेक्षा जास्त हे वीज ग्राहक आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देसाई साहेब 3 लाखापेक्षा जास्त हे वीज ग्राहक आहेत आणि या ग्राहकांकडून आता ही वसुली सुरू आहे. खरं तर ही अदानींचं प्रीपेड मीटरच्या बाबतीत याआधी सुद्धा अनेक गोष्टीचं खाजगीकरण झालं होतं. MSEBचे कॉन्ट्रॅक्टर खाजगीकरण आहेत, आज MSEBचा लाईन स्टाफ खाजगीकरण आहे, परंतु यांना कधी MSEBच्या कार्यालयामध्ये बसण्यासाठी जागा दिली नव्हती. परंतु आज असं पहिल्यांदाच झालंय की अदानींच्या प्रीपेड मीटरमध्ये बसण्यासाठी अदानींना MSEBच्या कार्यालयामध्ये मोफत जागा देण्यात आलेली आहे. मग ती कुडाळच्या कार्यालयामध्ये असू देत, कणकवलीच्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसमध्ये असू देत, सावंतवाडीच्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसमध्ये असू देत किंवा वेंगुर्ल्याच्या सब डिव्हिजन ऑफिसमध्ये असू देत, या सगळ्या ठिकाणी त्यांना बसण्यासाठी ऑफिस दिलंय. आणि त्यामुळे हा आता धोक्याचा इशारा आपल्याला सर्वांना आहे की आता नुसतं प्रीपेड मीटरवरच नाही तर MSEBची ही यंत्रणा देश स्वतंत्र झाल्यानंतर जी हळूहळू सुरू झाली होती आणि हळूहळू या MSEBचं सक्षमीकरण सुरू झालं होतं, ती आता सगळी यंत्रणा ही आता खाजगीकरणाच्या माध्यमातून अदानीने देण्याचा प्रयत्न आता सरकारने पहिलं पाऊल उचललेलं आहे. माझं एवढंच विनंती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 95% ग्राहक हे हिंदू आहेत, तर आम्हाला 95% ग्राहकांना तरी ते सवलत देणार आहे काय, हा प्रश्न आपण त्यांच्या पुढे विचारला पाहिजे होता. कारण त्यांनी या संदर्भात कुठलाही व्यक्त केलं नाही. गेल्या 2 महिन्यात या प्रीपेड मीटरचा आहे, या जिल्ह्यातील अनेक प्रश्न आहेत, फक्त एकच हिंदू. आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच प्रचार करण्यात आला, अदानींचे पैसे घेण्यात आले आणि लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी करण्यात आल्या आहेत. आणि आज आपण लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या 5 लाख अर्ज बाद करण्यात सरकारने काम केलंय. आज लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन त्यांच्याकडे 3000 रुपये घेण्याचं काम आता हळूहळू सुरू होईल. आणि त्यामुळे आज जरी संपदेचा ही आमची सुरुवात असेल तरी सातत्याने तुम्ही सगळ्यांना आज जसं एकत्र केलं तसंच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एकत्र करण्याचा प्रयत्न आपण करा. आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी आहोतच.
जर कोण मस्तवाल पद्धतीनं आमच्याशी व्यवहार करू पाहत असेल, आम्हाला दडपू पाहत असेल, आमच्या साऱ्या संसाधनं एका विशिष्ट व्यक्तीच्या ताब्यात देऊ पाहत असेल तर त्यांना आमचा खरा सवाल आहे. आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगतो, जिथं जिथं कष्टकऱ्यांच्या श्रमिकांच्या न्याय हक्काची जेव्हा जिथं जिथं पायबंदी होईल त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार. आम्ही कुणाला घाबरणार नाही, आम्ही कुणाला भीक पण घालणार नाही. आम्ही ठामपणे जनतेच्या बाजूनं, कष्टकऱ्यांच्या बाजूनं त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत राहणार आहे. म्हणजे अदानीचं मीटर एकदा बसलं की आमच्या मोबाईल सारखा रिचार्ज मारायचा, रिचार्ज संपला की लाईट बंद, मग कुठल्याही परिस्थितीमध्ये काही घडू शकतंय. या सगळ्याच्या विरोधामध्ये आपण एकत्र येऊन हा मोर्चा सुरू केलेला आहे. सुरुवात आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून झाली, कोल्हापुरातून हा ठिणगी पडले, आता हा महाराष्ट्रभर वणवा पेटेल आणि महाराष्ट्रभर वणवा पेटल्यानंतर मला खात्री आहे की या राज्य सरकारला हा निर्णय बदलावाच लागेल. आम्हाला आमच्या हक्काची वीज आमच्या ताब्यात ठेवायची आहे. या पद्धतीनं आपण आज या ठिकाणी मोर्चाला जायचं आहे. मोर्चाने गेल्यानंतर आपण निवेदन त्यांना दिलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे, जसं कोल्हापूरमध्ये त्यांनी लिहून दिलं की जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत अदानीचं मीटर बसता कामा नये, तसं लेखी याने आम्हाला दिलं पाहिजे. कारण आमच्या सर्वसामान्य माणसाला तुम्ही फसवणूक करता. त्या भगिनीचा सावंतवाडीहून आलेल्या आहेत, त्यांचं मीटरच काल बदलून गेल्या, 3 मीटर असताना अशा पद्धतीचं सगळा बेबनाव चाललाय. याच्या विरोधामध्ये आपल्याला जायचं आहे. आपण शांततेनं मोर्चा घेऊन जावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.